पौष्टिक लाडू म्हणजे शेंगदाणा लाडू. घरामध्ये सहज उपलब्ध होतात शेंगदाणे आणि गूळ, त्यामुळे हा लाडू सहज बनवता येतो. लहान मुलांना पोळी भाजी नको असते त्यावेळेस असे लाडू बनवून ठेवायचे, पोटही भरतं शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची recipe आहे शेंगदाणा लाडू. चला तर मग वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. लाडू बनवायचा आहे त्यासाठी आपल्याला शेंगदाणे भाजायच्यात. तर त्यामुळे आता एक कढई गॅसवरती ठेवली, कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये मी एक मोठा बाऊल भरून शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजले की लाडू चांगले लागतात, त्यामुळे शेंगदाण्याचा रंग बदलेपर्यंत खरपूस असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता तीन ते चार मिनटं लो ते मीडियम गॅसवरती मी शेंगदाणे चांगले भाजून घेतले. शेंगदाणे भाजून घेतले, आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर एक मोठी प्लेट घेतली, यावरती आपल्याला शेंगदाणे सगळे काढून घ्यायचे आहेत. अशा मोठ्या ताटामध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे, शिवाय पसरून ठेवायचे म्हणजे लवकर थंड होतात. लाडूसाठी लागणारं दुसरं साहित्य पाहूया. तर इथे मी पाऊण वाटी खजूर घेतलेले आहे. खजूरमधल्या बी काढून घ्यायच्या. खजूर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर पाऊण वाटी खिसलेला गूळ घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप, इथे तुम्ही जेवढे शेंगदाणे घेतलेले आहे तेवढाच गूळ वापरायचा आहे. जर तुम्ही खजूर वापरत असाल तर अर्धे शेंगदाणे आणि अर्धा गूळ वापरायचा. आता चांगले शेंगदाणे थंड झाल्यात, याला निवडून घ्यायचं. एखाद दुसरा खडा असेल तर काढून टाकायचा. शेंगदाण्यावरची साल जर तुम्हाला काढायची असेल तर काढून टाकू शकता. मी मात्र सालीसकट शेंगदाणे बारीक करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लागेल एवढे शेंगदाणे घालायचे आणि याचा बारीक कूट तयार करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. जास्त जाडसर ठेवायचा नाही आणि जास्त बारीकही करायचा नाही. त्यानंतर या मिश्रणामध्ये पाऊण चमचा सुंठ आणि तीन ते चार चमचे तूप घालायचं आहे. त्यानंतर बिया काढून घेतलेले खजूर घालायचं आहे पाऊण वाटी. खजूर घालायचं, खजूर घातल्यामुळे चव चांगली येते लाडूला. त्यानंतर पाऊण चमचा यामध्ये मी गूळ घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये वेलची पूड घालायची असेल तर सुंठाऐवजी वेलची पूड तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम लाडू तयार करता येईल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता सहज लाडू तयार होतोय. या पद्धतीचे हे मिश्रण तयार करून घ्यायचं. तर आपला इथे पहिला लाडू बनून तयार आहे. असा गोल गरगरीत लाडू तयार झाला की समजून घ्यायचा आपला लाडू खूप जास्त टेस्टी झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे लाडू देखील तयार करून घेणार आहे. तुम्ही जर फक्त गूळ आणि शेंगदाण्याचेच लाडू करणार असाल तर जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ वापरायचा, म्हणजे शेंगदाण्याचे लाडू एकदम परफेक्ट होतात. इथे आपले शेंगदाणा गूळ खजूर लाडू तयार झाले. तुम्हाला हे लाडू कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन recipe सोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.